नमस्कार आणि सस्नेह जय कुणबी. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका तळा यांचा रौप्य महोत्सवी म्हणजेच पंचवीसवा वर्धापन दिन यावेळी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला संघाचे अध्यक्ष अनिलजी नवगणे, सेक्रेटरी कृष्णा वणे, त्याचप्रमाणे विविध मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण विकास मंत्री नामदार अदितीताई तटकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शाखेचे अध्यक्ष यशवंत शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी सहकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रमाला सुरुवात झाली. कुणबी कलामंच तळा यांच्या युवा कार्यकर्त्यांनी यावेळी सुखाचा पाणवठा हे लोकनाट्य सादर केलं. कुणबी युवा तळा या युवा शिलेदाराने कार्यक्रमाची जी रचना होती, जी कार्यक्रमाचं सादरीकरण होतं, हे एकदम उत्तमरित्याने सादर केलं. युवा कार्यकर्त्याची मॅनेजमेंट ही खरोखर वाखाणण्याजोगी होती. प्रत्येकाने याचा आदर्श घ्यायला हवा असं तळा शाखेच्या कार्यक्रमाचं नियोजन होतं. महिला, पुरुष, त्याचप्रमाणे युवक, युवती यांनी प्रचंड उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता.
कलामंच यांनी या ठिकाणी हा
शाखा तालुका तळ्याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे नव्याण्णव साली झाली होती. त्यावेळचे संघाचे सरचिटणीस राजाभाऊ पातकर साहेब यांनी या शाखेच्या उभारणीमध्ये मोलाचं मार्गदर्शन केलं होतं आणि शाखेचे जे पहिले अध्यक्ष होते ते वाघमारे साहेब, करंजे साहेब, त्याचप्रमाणे जनार्दन शेट्टी साहेब, सुरेश कावणकर, कृष्णाजी सुर्वे अशी विविध मंडळी यावेळी उपस्थित होती.
वाघेवाल आपले सर्व संघाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्यांच्या सहकार्याने आपण गेली चार महिने आपल्या टेरेसवरती आपण या लोकांचा सन्मान करत आहोत. सर्व संयुक्त सन्मान गेली चार महिने विविध गावातून आपल्या कलामंच विभागाच्या वतीने आपण गावची ओढ लावणारा सुखाचा पाणवठा आपण कार्यक्रम सादर करणार आहोत. मी सर्वच कलामंच विभाग रोहन सागर खैरे सर, रोहन निवाते, मंग मयुरी चोरगे, भरत शिकवण आणि सर्व सर्वच कलाकारांचं मनापासून पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो, कारण विनामूल्य समाजाकडून एकही रुपया न घेता आपण या गावाला, आपल्या या तालुक्याला आपण कला सादर केलेली आहे. धन्यवाद सर्वांचे, मनापासून खूप खूप आभारी आहोत. त्याच्यानंतर आपण एक शाखेचा जो पंचवीस वर्षाचा प्रवास आहे तो आपण दाखवणार आहोत. मी विनंती करतोय डॉक्टर राजेश शिगवण सर गावात आहे.
पंचवीसाव्या वर्षामध्ये या समाजाला ज्याने योगदान दिलेलं आहे त्याचे खरे मानकरी हे ते संबंधित गावं आहे. जर गावं सक्षम असतील तर समाज सक्षम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्या तळा तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थानं गाव विकास चळवळ हीच समाजाची दिशा देणारी चळवळ असते. गावामध्ये ही मंडळी सगळे काम करत असतात आणि त्या माध्यमातून समाजाची समृद्धी आपल्याला दिसत असते आणि त्या त्या निमित्तानं हे एक नंबर विभागातील जी गावं आहेत यांचा सन्मान आपण शाखेच्या वतीनं करत आहोत. त्यानंतर त्यानंतर दोन नंबर विभाग, दोन नंबर विभागातील सर्व गावांची नावं: आनंदवाडी, गाव आनंदवाडी, गाव मालाठे, गाव कोणतरे, गाव वावे हवेली, गाव तारणे, गाव खांबविली, गाव तोकारडे, गाव राहटाड, राणीचीवाडी, राटाडवाडी. प्रतिनिधी म्हणून ग्रामीणचे अध्यक्ष, ग्रामीणचे गावचे अध्यक्ष आणि मुंबईचे अध्यक्ष यांच्या वतीने हा गावाचा सन्मान आपण करत आहोत.
दोन नंबर विभागाचे उपाध्यक्ष नथुराम घाक सर,
ही सगळी मंडळी म्हणजे गावात काम करणारी मंडळी असतात, त्यामुळे त्यांचा सन्मान आजच्या दिवशी होणं अपेक्षित होतं. म्हणून अगदी कमी वेळेत का होईना पण त्या सगळ्यांना स्टेजवरती घ्यायचं आणि सन्मान करायचा हा आपल्या शाखेचा या ठिकाणी उद्देश आहे.
नेले, चोरवले, काशेकोल, मजगाव, तामणे, गणेशनगर, वरल, कुंबलेगाव, कुंबलेकोंड, वासी हवेली, रोवळा, कुडे, बांदाड, तारास्ते, पेष्टईगाव, पेष्टईकोंड, कुंबेट, सेनाटे, वनास्ते, मालुगाव, मालुकोंड, मालुकवाडी, तळेगाव आणि वांजरोसी या सर्व ज्या तीन ग्रुपच्या चोवीस गावातील सर्व सन्माननीय अध्यक्ष सचिव कोण आले असतील तर त्यांनी या ठिकाणी आपला या ठिकाणी सन्मान.
बेलघर, बेलघर गाव तीन नंबर विभागामध्ये सुद्धा गाव.
सर्वांना
कृपया विनंती आहे, फक्त अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष, ग्रामीण अध्यक्ष
अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. कोरंडे साहेब असतील, मांडवकर साहेब.
सहभाग आहेत. खऱ्या अर्थाने गाव म्हणजे हा समाजाचा कणा आहे आणि या पंचवीसव्या रौप्य महोत्सव निमित्त आपण प्रत्येक गावाला इथे सन्मान केलेले आहेत. धन्यवाद. ग्रुप नंबर चार सर्व इथे चुकून खांबोली गावाचा सन्मान राहिलेला आहे, मगाशी नाव घेता आले नाहीत. मी खांबोली गावचे अध्यक्ष आहेत त्यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान घ्यायचा आहे. अजिंक्य, अजिंक्य.
या ठिकाणी मेळ वेड रोडी असे सन्माननीय आदरणीय डॉक्टर राजेश शिगवण सर त्यांनी खरोखरच त्यांचं या गडबडीमध्ये थोडंसं चुकून त्यांचा सत्कार या ठिकाणी राहिलेला आहे. तर मी आमच्या शाखेचे मोंडे साहेब यांना विनंती करेन की आपण
संपूर्ण तळा तालुक्यामध्ये जी शिक्षणाचा गंगा पेरली आहे त्यामुळे तळा तालुक्यातला शिक्षणाचा दर्जा उंचावला आहे आणि म्हणून शाखेच्या वतीने सन्माननीय डॉक्टर राजेश गीता गोपाळ शिगवण सर यांचा सत्कार.
होत माणगाव तालुक्याचं ठिकाण, तळा विभाग दुर्गम स्थान, सजल डोंगर सागरन, गरीब मागासलेलं राहणीमान, समाजाच्या या व्यथा आणून अशोक सेठ लोखंडे आले धावून, राजकीय नेत्यांशी संवाद साधून, मुख्यमंत्री
लवकर लवकर.
या ठिकाणी खरोखरच या साहित्य संघ मंदिर या मंदिराची ज्या आजच्या कार्यक्रम कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य त्यांना सन्मान करतील शाखेचे माजी अध्यक्ष कावंकर साहेब, माजी अध्यक्ष शिंदे साहेब.
का ज्याची या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, गेली पंचवीस वर्ष ज्या समाज बांधवाने ज्या समाज बांधवाने ज्या समाज बांधवाने तन मन धन अर्पण करून ह्या शाखेचा पंचवीस वर्ष अविरतपणे काम.
पंचवीस वर्षापूर्वी जॉईन झालो, पण त्याच्या आधी सुद्धा आपल्या ग्रामीण भागामध्ये कुणबी समाज कार्यरत होता आणि आपण तो प्रवास पहिल्यांदा बघूया.
थोडासा आवाजाचा इश्यू आहे, I T team check करते आहे.
खऱ्या अर्थानं आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी अनेक आजी माजी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. आताच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर मोठ्या प्रमाणावर टेक्नॉलॉजी आहे, पण त्या काळामध्ये कुठलीही प्र कुठल्याही प्रकारची सुविधा नसताना आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी अनेक लोकांनी स्वतःचं तरुणपण दिलेलं आहे. अनेकांची नावं घेता येतील, पण नावं घ्यायला सुरुवात केली मग कोणाचं नाव राहिलं तर मग नक्कीच पंचायत होण्याची शक्यता आहे. सर्व गावांचं, जेवढी आपल्या तळा तालुक्यातली गावं आहेत, आपल्या सर्वांचं योगदान येणाऱ्या पुढच्या पंचवीस वर्षाच्या प्रवासासाठी किंवा शंभर वर्षाच्या प्रवासासाठी लागणार आहे. आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन एकोप्याने आणि एकात्मतेने हा तालुका जरी दुर्गम आणि डोंगराळ असला, अत्यंत विखुरलेला असला तरी अत्यंत समृद्ध आणि विकसित तालुका करण्यासाठी कटिबद्ध राहूयात. यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. एक दोन लोकांनी करून हा तालुका समृद्ध होणार नाही. त्यामुळे ग्राउंड लेवलला, गाव स्तरावरती आपण ही चळवळ उभी करण्याची गरज आहे. त्यामुळे मी या ठिकाणी उपस्थित सर्वांना विनंती करेन, सर्व गावचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व या ठिकाणी जेवढे घटक आहेत आपल्या तळा तालुक्यातले, या सर्वांना मी विनंती करेन की आपल्या तालुक्याला एका उंचीवरती घेऊन जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची, सगळ्यांच्या योगदानाची, सगळ्यांच्या परिश्रमाची गरज आहे. त्यामुळे आजच्या मेळाव्यातून आपण सर्वांनी मिळून हा एक संकल्प करूयात की मागचं मागे जाऊन येणारे पुढचे दिवस हे आपल्या तालुक्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळे सगळ्यांनी मिळून काम करूयात. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना या मेळाव्याच्या निमित्ताने आवाहन करतो. आणि
हितचिंतक देणगीदार उपस्थित सन्माननीय मान्यवर यांच्या उपस्थित साजरा होत आहे. गेले पंचवीस वर्ष सातत्यानं आमचे सहकारी ज्येष्ठ युवक समाजबंधू भगिनींच्या माध्यमातून आम्ही त्या त्या ठिकाणी पोहोचत असून समाजाला न्याय देण्याचं काम करीत असतो.
हा बळी राजा हा शेतकरी माझा, हा बळी राजा, हा शेतकरी माझा, कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. हा बळी राजा, हा शेतकरी माझा, हा बळी राजा, हा शेतकरी माझा, कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. फुलवाडी भूषण तुरा मस्तकी हाताजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
फुलवाडी भूषण म्हणून तुरा मस्तकी हाताजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
हो ज्ञान भक्ती ज्योत लावली उदाहरण ताजे, समाज सुधारक संत तुकाराम माझे.
समाज सुधारक संत तुकाराम माझे.
हे साऱ्या जगात आवाज तो डंका, साऱ्या जगात वाजतो डंका, त्यांनी केलेल्या क्रांतीचा, त्यांनी केलेल्या क्रांतीचा मान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे
कुणबी जातीचा.
थोर समाज नेते आमचे हे शामरावजी पेजे. थोर समाज नेते आमचे शा शामराव पेजे. गुणाजी हे माळी नाव जगामध्ये गाजे. दान धर्म करण्या कधी ते सरले नामागे. दानशूर ठरले सेठ पांडुरंगजी वाघे. अशी ही त्रिमूर्ती राहिली अजरामर कीर्ती. अशी ही त्रिमूर्ती राहिली अजरामर कीर्ती. जय कुणबी नारा दिला एक साथीचा, जय कुणबी नारा दिला एक साथीचा.
अभिमान आहे मला मी आहे.
मायाळू स्वभावाने आम्ही जिंकली जगात, भुकेल्याला काढून देऊ तोंडातील घास.
काढून देऊ तोंडातील घास, भुकेलेला काढून देऊ तोंडातील घास.
अशोक शेठ लोखंडे हे आमचे समाज नेते खास, समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास.
समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास, समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास.
हा कुणब्याचा बच्चा, हा दिलाचा सच्चा. हा कुणब्याचा बच्चा, हा दिलाचा सच्चा. फौलादी या छातीचा, फौलादी या छातीचा.
अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा.
हा बळी राजा, हा शेतकरी माझा. हा बळी राजा, हा शेतकरी माझा. कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा.
अभिमान
आहे मला मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे, अभिमान हे मला मी आहे या कुणबी जातीचा. धन्यवाद. जय कुणबी.
हा बळी राजा हा शेतकरी माझा, अतिशय सुंदर असं हे गीत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शाहीर प्रकाश पाजले यांच्यासाठी. वातावरण कसं तयार केलं जातं.
या ठिकाणी हरिश्चंद्र खडस साहेब या ठिकाणी त्यांचे त्यांची मुलगी या ठिकाणी आलेली आहे. यांना मी सन्मान करण्यासाठी आमच्या शाखेत सर्व राम ताते साहेब यांना विनंती करेन की आपण त्यांना या ठिकाणी सन्मान या ठिकाणी द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपले केशव भोसले यांना विनंती की आपण सुद्धा या ठिकाणी त्यांना सन्मान द्यायचा आहे. शाल आणि प्रेम देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी लवकरात लवकर युवांचे तातलेकर या ठिकाणी आपले रामाणे साहेब त्यांनी ही आज जो आपण आज आपल्या शिरावर जो आज तिरा या ठिकाणी उजळला आहे असे फेटे बांधून खरोखर करा.
रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणं, पालघर, मुंबई, बृहन्मुंबई, कोकणातील सात जिल्ह्यामध्ये पसरलेल्या या अखंड कुणबी समाजाच्या तालुका शाखा आज या ठिकाणी संघाशी कार्यरत आहेत. यापैकी तळा शाखा दोन हजार वीस साली या शाखेची स्थापना झाली.
आपल्या या शाखेचं कौतुक होत आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम झाले पाहिजे हेच याच्यातून संघाला सांगायचं असतं. आणि आता सन्माननीय शेवटचं भाषण.
मंत्री महोदय असतील, समाजातील संघाचे सेक्रेटरी असतील, आमचे वणेसाहेब असतील, आमचे सर्व पदाधिकारी आणि या शाखेचे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतजी शिंदे साहेब, हा कार्यक्रम करत असताना पंचवीस वर्ष आज या शाखेला पूर्ण झाली. या पंचवीस वर्षामध्ये जे जे समाजहिताचे कार्यक्रम मग समाजासाठी जे जे करावं लागले ते सर्व जुने जाणते मंडळी आणि या सर्वांचाच या पंचवीसव्या वर्षी आपण सत्कार केलात. त्यांनी केलेलं योगदान, त्यांनी दिलेलं, त्यांची जी काय आयुष्याची आहे त्याचं तुम्ही सन्मान केलं, त्याबद्दलही मनापासून आपलं सन्मान हे करतो.
आणि कलाकार आहेत नारायण खिडबिडे, स्वप्नील माने, महेंद्र काप, हरिश्चंद्र भौड, सार्थक खिडबिडे.
ईशा भाऊ, गणेश का, प्रज्वला दाडवे, मयुरी चोरगे, श्रुती बोंगले, भरत शिगवण, प्रशांत अडगळे, राकेश वाडवळ, दिव्या रामाणे, मनाली मोरे, सोनाली पांजरे, सानिका पाकर, पूजा शिगवण, प्रणाली सानप, काजल ठमके, सेजल चिल्ले, परी शिगवण, आकांक्षा.
सुखाचा पाणवठा कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका तळा, कुणबी युवा तळा कलामंच विभाग या विभागातून सादर करत असलेला हा
सर आपण म्हणून मागे राहिले माहिती का?
पडदा ओपन करून घ्यायचा.
आमच्या कुणब्यांचा राजा बळीराजा होय महाराजा. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका तळा या शाखेला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत रे महाराजा. तरी या समाजाचा गाडा इथवर हाकण्यास ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना भरभरून आशीर्वाद दे रे महाराजा. आणि या समाजाची प्रगती अशीच होऊ दे रे महाराजा. आणि कुणाच्या मनात जर काय कालबेर असेल त्याला तिकडच खपू दे रे महाराजा. आणि कुणबी तळा शाखेचं नाव असाच मोठा होऊ दे रे महाराजा.
कुणबी समाज शाखा तालुका तळ्यातर्फे पंचवीसावा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे, सरचिटणीस कृष्णाजी वणे आणि कुणबी युवाची संपूर्ण टीम या कार्यक्रमासाठी उपस्थित होती. मुंबईच्या धगधगच्या जीवनामधून वेळ काढून समाजाचं जे सेवेचं व्रत हाती घेतलेलं आहे ते कोकणातील कुणबी समाजाच्या माध्यमातून खरोखर कौतुकास्पद आहे. मुंबईमध्ये कोकणातील विविध शाखा ज्या शहरी शाखा आहेत त्या नेहमीच प्रबोधनाचं काम करत असतात, उन्नतीचं काम करत असतात. अनेक शा शाखांच्या पतसंस्था आहेत, अनेक शिक्षण मंडळ आहेत, ग्रामीण जी मंडळ आहेत त्यांना जोडलेलं आहे या शाखेच्या माध्यमातून. आणि कुणबी युवा तळा यांची तर घोडदौड खूपच मोठी आहे. शिक्षण, कला, आरोग्य, व्यसनमुक्ती, कलामंच अशा विविध माध्यमातून कुणबी युवा तळा समाजामध्ये कार्यरत आहे. आणि रायगड जिल्ह्यातील हे जे कुणबी युवा तळा युवकांची जी संघटना आहे ती प्रेरणादायी आहे. त्यांचं सर्वांनी त्या त्या अनुकरण करण्यासारखं आहे अशी ही संघटना आहे. प्राध्यापक डॉक्टर राजेश शिगवण यांच्या मार्गदर्शनाखाली कुणबी युवा तळा काम करते. आमच्या यावेळी कुणबी युवाचे सचिन रामाणे, विजय भोसतेकर, युवराज संतोष आणि अनेक मंडळी कुणबी युवाची या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होती. मुंबईच्या साहित्य संघ मंदिरमध्ये हा दैदिप्यमान असा कार्यक्रम साजरा झाला आणि खरोखरच कौतुक वाटतं कुणबी युवा तळा आणि कुणबी समाजोन्नती संघ शाखा तळा यांचं. यावेळी सुखाचा पाणवठा हे कलामंचाच्या वतीने फार सुंदर कलाकृती सादर करण्यात आली. गावाचं गावपण, आपलं गावाच्या प्रती असलेली ओढ या नाट्यकृतीतून सादर करण्यात आली. खूप सुंदर असा रौप्य महोत्सवी कार्यक्रम सा साजरा झाला. या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी देण्यात आल्या आणि असेच कार्यक्रम उत्तरोत्तर व्हावे अशा सदिच्छा देऊन या कार्यक्रमातून आम्ही निरोप घेतला. महिला मंडळ युवती या खूप चांगल्या प्रकारे तळ्यामध्ये काम करतात, त्यांचंसुद्धा कौतुक. संघटना अशीच अबाधित राहायला हवी. जय कुणबी, जय भारत.